डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती ही संपूर्ण महाराष्ट्रभर साजरी करण्यात आली. यावेळी Mumbai मधील साईन कोळीवाडा येथे जेतवन बुद्ध विहाराच्या ठिकाणी आकर्षक सजावट करून सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. त्या ठिकाणचा आढावा घेतला आहे आमचे Mumbai LOKSamrat maharashtra news प्रतिनिधी विजय कांबळे यांनी.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्व धम्म बांधवांना आणि सायन कोळीवाड्याच्या सगळ्या जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण इकडं सगळ्यांनी पाहिलंच की दरवर्षाप्रमाणे जेतवन बुद्ध विहार आयोजित इकडं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती आहे ती उत्साहाने साजरी होती आणि सर्व धम्म अनुयायी इथं मोठ्या उत्साहाने या मोठ्या रॅलीमध्ये स सामील होऊन ही धम्म जयंती पुन्हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात. मी सगळ्या भारतीयांना जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. तर डॉक्टर साहेब आणि डॉक्टर साहेब आपण दोघेही या ठिकाणी जुळलेले आहात. माझा तुम्हाला दोघांनाही क्रांतिकारी मानाचा जय भीम. काय सांगाल, एकशे चौतीसावी जयंती जल्लोषाचं वातावरण आहे, अतिशय छान असं रॅलीचं आयोजन आहे, आपलं काय मत आहे याबद्दल?
आज तमाम भारतीयांना आणि स्थानिक प्रतीक्षा नगरमधील सर्व रहिवा रहिवाशांना सर्वप्रथम एकशे चौतीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजची रॅली जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या माध्यमातून आणि जेतवन बुद्धविहारांनी तमाम जे प्रतीक्षा नगरमधील समाजाच्या आणि इतरही समाजाने जे उत्स्फूर्त असं साथ साथ आणि सोबत दिलेली आहे, मी सर्वांचं कौतुक करतो. कारण बाबासाहेब एका समाजापुरता सीमित नसून हे संपूर्ण भारत काही विश्वाचे बाबासाहेब आहेत असं म्हणायला सर्व जग आता तयार आहे. आणि स्वतः अमेरिकेमध्ये सांगितलेलं आहे की हे बाबासाहेब जर आमच्या देशामध्ये जन्माला असते तर एका ताऱ्याचं नाव आम्ही बाबासाहेबांना दिलं असतं.
येस, बरोबर.
इतकं कौतुकाची व्यक्ती आपल्याला माणूस म्हणून इक्वालिटी डे आपण जे म्हणतो, समानतेचं स्थान बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे अशा मोठ्या महामानवाला, अशा दिग्गजाला, न भूतो न भविष्यती अशा मोठ्या नेत्याला मानाचा जय भीम मुजरा.
महिलांचं काय सांगाल, बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती एकदम जल्लोषात चालू आहे आणि महिलांचाही खूप असा सहभाग या ठिकाणी आहे. तर आपण एक जर डॉक्टर आहात आणि मनाचे डॉक्टर आहात, तनाचे डॉक्टर, सगळ्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अख्ख्या विश्वाचे डॉक्टर आहेत, तर याबद्दल काय सांगाल आपण?
एकशे चौतीसाव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज जो समाज मी बघते आपला, की सर्व महिला उत्स्फूर्तपणे भाग घेत आहेत. आज महिलांना बाहेर निघण्याची मुभा नव्हती आणि फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे, संविधानामुळे हे जे आपल्याला मिळालेलं आहे तो जल्लोष महिला व्यक्त करतायत.
होय.
बाबासाहेबांना एक मानाचा मुजरा म्हणून, बाबासाहेबांना एक मानाचा मुजरा म्हणून त्यांना हा प्रतिसाद देत आहेत ते.
धन्यवाद.
जय भीम.
अ, जय भीम. आज चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त दयानंद केळकर आपल्याला जुडलेले आहेत. तर अ, दयानंद केळकर, जय भीम. प्रथमतः सविनय क्रांतिकारी जय भीम.
सर्व आपल्या सहकाऱ्यांना जय भीम. आणि अ, जे आपले चॅनल बघणार आहेत सगळ्या त्या स- सर्व ग्राहकांना किंवा आपल्या सगळ्या श्रोत्यांना पहिले जय भीम. आज बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे एकशे चौतीसावी आणि त्यानिमित्त आपण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, पूर्ण भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. कारण की आज जे आपल्याला एक समानता, एक नागरिक कायदा असो किंवा एक समानता कायदा असो, यानिमित्त आपण सगळे एक एक जण एक एक एकत्र आहोत आणि त्या एकत्र याच्यामुळेच आज आपलं भारतीय संविधान जे आहे ते पूर्णपणे कायदेशीर आणि हे व्यवस्थित आहे. आणि या निमित्त आपण सगळ्यांना हे शुभेच्छा देऊ की आपण आपलं पूर्ण भारतीयाची जी संस्कृती आहे ती संस्कृती आपण भारतीय संविधान ह्यानुसार वापरूया आणि त्यानुसार आपण सगळ्यांना संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
अ, इतर धर्मियांना काय संदेश द्याल की बाबासाहेब जितके आपले आहेत तेवढेच बाबासाहेब सर्वांचे आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
हो, भारतीय संविधान हे फक्त आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त एका जातीसाठी नाही लिहिलेलं आहे, एका जमातीसाठी नाही लिहिलेलं आहे. मी हिंदू आहे पण हिंदू म्हणून मी मरणार नाही हे त्यांचं एक वाक्य होतं आणि त्यांनी हिंदूमधून तो त्याग करून आपण त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्यांनी एक कायदा म्हणजे एक संविधान असं लिहून दिला, धर्मग्रंथ म्हणू आपण त्यांना किंवा काही म्हणू, त्यामध्ये त्यांनी असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की सगळी जनता, भारतीय जी जनता आहे ती पूर्ण, that is the India, that is the Bharat, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सगळे भारतीय एकच आहेत, सगळ्यांना समान पाहिजे.
म्हणजेच म्हणजेच आपल्याला म्हणायचं मी प्रथम भारतीय आणि अंतिमतः भारतीय आहे.
हो, आपण सगळेजण भारतीय आहोत. जर कोणाला जर ब्लड डोनेशन पाहिजे असेल किंवा एखाद्या डॉक्टरकडे आपल्याला जायचं असेल तर तिथं आपण हे नाही बघत ना की जात कोणती आहे, धर्म कोणता आहे, तिथं आपण एक ब्लड बघतो आणि ते ब्लड हे जरुरी आहे.
जात धर्म बघत नाही.
त्यासाठी हे हे असंच असलं पाहिजे आणि सगळे समाज हे एकच आहेत आणि आपण त्या समाजानुसार एक आपण शेजारी पाजारी म्हणून आपण तिथं एकमे एका एकत्र सोबत राहू आणि त्यानुसार आपण हे जगलं पाहिजे. बाकी काय,
जय भीम दादा, धन्यवाद. Thank you.
सगळ्यांना जय भीम मानाचा.
जय भीम. जय.
Mumbai प्रतिनिधी विजय कांबळे सोबत bureau report, LokSamrat Maharashtra news.